हाय, नमस्कार सगळ्यांना. काय चाललं आहे? झाला का चहा पाणी सगळ्यांचा? तर झाला, माझा पण चहा झाला आहे आत्ताच. नमस्कार सगळ्यांना. काय चाललंय? संध्याकाळचा चहा पाणी झाला का? तर माझा पण आता चहा झाला, थोडा आराम झाला, चहा पिले आणि आता म्हटलं चला स्वयंपाक करावा. तर काय बनवते नक्कीच तुम्हाला दाखवते. आणि रोज रोज बोलते का दुपारी व्हिडिओ टाकन टाकन, पण काय टाकणंच होत नाही. सकाळी एक टाकला होता, वेळच म्हणजे भेटत नाही, त्यातून मी वेळ काढून काढून व्हिडिओ बनवते. तर कामामुळे नाही भेटत वेळ, तरी आपले प्रयत्न चालूच आहेत. जसा वेळ भेटेल तसा मी टाकतेच. तर आज पण बोललो होतो व्हिडिओ टाकन, थोडं आपलं काही विषयावर बोलायचं, पण ते राहूनच जातं असं होतं. तर चला मग आजची रेसिपी तुम्हाला दाखवते. आता मसाला भाजून घेतला मी. कांदा, खोबरं, मिरची, शेंगदाणे, गरम मसाला, धने हे सगळं वाटून भाजून घेतले मी. आणि बनवायचं आहे आपल्याला वांगं, वांग्याचं कालवण बनवायचं आहे. हे बघा, ताजे वांगे आणलेत. तर छान असं वांग्याचं कालवण करू. चला तुम्हाला दाखवते मी. आणि त्याच्यासोबत आपल्याला बनवायच्या आहेत बाजरीच्या भाकरी. तर तुम्ही <coughs> म्हणता कधी पण वांग्याचंच कालवण, पण कधी नाही, हप्त्यात एकदा तरी बनवत असते मी. आवडतं मला वांग्याचं कालवण. आणि बटाटे बरेच दिवस झाला आणले नाही, आता एखादा महिना झाला असेल, 1-2 महिने तरी बटाटे आणत नाही मी. तर वांगं तसं वातळच आहे म्हणायला, पण आता आवडते त्याच्यामुळे ते खायची इच्छा होते, मग आणते कधीतरी असं. तर थोडासा भात वगैरे केला आहे मी आणि आता मसाला वाटून घ्यायचा आणि बनवते. आणि बाजरीची भाकरी बनवते. तर चला मग, सकाळी लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळं मग थोडासा आराम पाहिजे आल्यावर असं. तर चला आता मसाला वाटून घेते मिक्सरमध्ये. आता मसाला वाटून घेतलेला आहे बघा. आणि आता वांगी चिरून घेते. दिसत नसेल तुम्हाला, बघा वांगे चिरून घेते आता. हे असे चांगले बघायचे, म्हणजे किडके वगैरे असतात आतमध्ये, असं करून बघायचं. म्हणजे तसे चांगले आणलेत, काट्याचे वांगे आहेत.
पण चांगलंच आहे हे पण. चला, वांगे धुवून घेते आता. धुवून घेतले वांगे आता. आता मी थोडंसं मीठ भरणार आहे वांग्यामध्ये. मसाल्यात तसं टाकलेलं आहे थोडंसं वाटायला. आता थोडंसं आपण अशा वांग्यामध्ये थोडंसं मीठ लावून घ्यायचं आतमधून, असं मग ते चव लागते त्याची. आणि नंतर मसाला भरायचा मग त्याच्यामध्ये. असं करायचं नेहमी, म्हणजे सपक लागत नाही. हे असं मीठ भरायचं, त्याच्यानंतर मसाला भरायचा. मग असा मीठ टाकलेला आहे मसाल्यामध्ये, असं भरून ठेवते. हे बघा, असं वांग्यात भरायचा मसाला. आता कढई ठेवली गॅसवर, आता गॅस चालू करते आणि तेल टाकते कढईमध्ये. पळी आहे तेलामध्ये, पण मी असंच टाकलं, छोटी पळी आहे. मागच्या कॅमेऱ्याने दाखव. तर बघा, तेल गरम झालं आहे कढईमध्ये. आता टाकते हळद आणि टाकते मसाला. हा मसाला आपला रेडीमेड मसाला. आता टाकते थोडासा तरीवाला मसाला. आता हे मसाला भरलेले वांगे हे टाकते. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. तुम्ही पण अशा पद्धतीत बनवून बघा, खूप छान लागतं.
आता टाकू आपण हा मसाला वाटून घेतलेला.
तुझं तोडणार नाही पण तू येशील ना?
आता हा मसाला आपण छान असा थोडासा परतून घेऊ. अशा पद्धतीत तुम्ही पण बनवून बघा, खूप छान होते वांग्याचं कालवण. आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घेऊ आता. अशा पद्धतीनं वांग्याचं कालवण केलं आहे. तर आता आपण 10 मिनटं झाकण ठेवू द्या. तर आता 10 मिनटं मी झाकण ठेवते, म्हणजे आपल्या वांग्याचं कालवण तयार होईल, उकळी येईल एक चांगली.
वांग आपलं शिजलेलं आहे. आता बघूया आपण झाकण काढून. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सपोर्ट करा आणि लाईक करत जा. तर चला बघूया आपण वांग आपलं तयार झालं का वांग्याचं कालवण ते. तर हे बघा, आपलं वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे छान असं आणि तरी वगैरे मस्त आलेली आहे बघा. तर चला, तवा गरम झाला, आता भाकरी बनवते. चला आता बनवते भाकरी. तर बघा, तवा गरम झालेला आहे, भाकर टाकते आता. तवा भरून मस्तपैकी भाकर बनवली. पाणी लावून घेते भाकरीला.
या भाकर आपण पलटी टाकू. आता पाणी लावले. छान अशी भाकर तयार झालेली आहे आपली, मस्तपैकी फुगलेली आहे भाकर मस्त बघा. हवा जाते इथून. मस्त असे छान असे कडक भाजायचे. बाजरीच्या भाकरी छान कडक अशा भाजल्या ना तर खूप छान लागतात, चवदार लागतात. तर हे बघा, छान अशी मस्तपैकी भाकरी तयार झालेली आहे आपली. छान अशा भाकरी तयार झालेली आहे.
छान असं वांग्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.